मित्रांनो, आपल्याला जेव्हा राग येतो, आपल्याला जेव्हा एखाद्या गोष्टीचं टेन्शन वाटतं, आपण जेव्हा डिप्रेशनमध्ये जातो, अशा वेळी कुठलाही निर्णय घेऊ नका, कारण रागामध्ये घेतलेला निर्णय हा नेहमीच चुकीचा असतो. स्वतःला वेळ द्या, मग बघा तुम्ही घेतलेला निर्णय हा दहा पंधरा मिनिटात बदलून जातो आणि होणाऱ्या मोठ्या नुकसानापासून आपण वाचलो जातो. कारण आपण टेन्शनमध्ये जेव्हा एखादा निर्णय घेतो आणि जेव्हा ती वेळ येते तेव्हा त्या निर्णयाचा आपल्यालाही पश्चाताप होतो, पण तेव्हा वेळ गेलेली असते मित्रांनो. म्हणून स्वतःला वेळ द्या आणि तुमचं आयुष्य जपा, कारण आपलं आयुष्य हे अनमोल आहे, त्याचं मोल करता येणार नाही, हे लक्षात ठेवा.